amravati जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातून अचानक आलेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीने या भागातील शेतकरी पूर्णपणे हवालदिल झाले आहेत. विशेषतः संत्रा उत्पादन शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून यामुळे त्यांच्यासमोर आर्थिक संकट उभं राहिले आहे.
amravati जिल्ह्यातील चांदुर बाजार तालुक्यातील थुगाव पिंपरी गावात काल रात्री अचानकपणे अवकाळी पावसाने आणि वादळी गारपिटीने थैमान घातलेत. या गारपिटीचा सर्वाधिक फटका बसला आहे तो संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना. पाहता पाहता संत्रा बागा जमीनदोस्त झाल्यात. झाडांवरून गाऱ्यांच्या माऱ्याने संत्री खाली गळून पडलीत. अनेक झाडांच्या फांद्या तुटल्यात. संत्र्यांचे पीक हाती येण्याच्या तयारीत असतानाच निसर्गाच्या या अवकृपेने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक कंबरडेच मोडले आहेत. लाखो रुपयांचे कर्ज काढून पिकवलेल्या संत्र्यांचे उत्पादन हाती येण्यापूर्वीच नष्ट झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. संत्रा उत्पादनावर गारांचा हा घाला पाहता अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आलेत. आतोनात नुकसानीमुळे काही शेतकऱ्यांवर तर आत्महत्येची वेळ आल्याचे भीषण वास्तव समोर येत आहे. शासनाने तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत.
निसर्गाच्या या प्रकोपाने चांदूर बाजार तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. या संकटातून त्यांना बाहेर काढण्यासाठी शासनाने तातडीने मदतीचा हात पुढे करणे अत्यंत आवश्यक आहे. आम्ही या घटनेवर सतत लक्ष ठेवून राहू, तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.